परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आजची स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे. जे स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वदवून घेतील ते मी तुमच्यापुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांची कृपा ही प्रत्येक भक्तावर आहे. मागील अध्यायामध्ये वकील स्वामींकडे आले होते. स्वामींनी त्यांना आशीर्वाद दिला होता की वकिलांनी स्वामींना विनंती केली होती, महाराज माझ्यावर कृपा करा, माझ्या घरात मला मुलबाळ नाही, तर माझ्या पत्नीची ओटी भरून द्या. महाराजांनी त्यांना आशीर्वाद दिला होता आणि ते वकील काही दिवसांनी स्वामींच्या चरणी त्यांनी आपलं बाळ ठेवलं. महाराजांनी ते उचललं आणि आपल्या हातामध्ये घेतलं आणि स्वामींनी आपल्या छातीशी लावलेलं होतं. सर्व स्वामी भक्त स्वामींकडे बघत होते. सुंदर असं त्या ठिकाणी वातावरण तयार झालेलं होतं का स्वामींकडे बघत राहावं असं दृश्य त्या ठिकाणी निर्माण झालेलं होतं. एक ऊर्जा त्या ठिकाणी तयार झाली. काही जण म्हणत होते, भाग्यवान हा बालक, तो स्वामींच्या हातामध्ये स्वामींच्या छातीशी बिलगलेला आहे की ब्रह्मांड नायक त्याला जवळ घेऊन बसलेला आहे. आणि स्वामींचं चेहऱ्यावरचं स्मित हास्य ते बाळ बघत होतं. महाराजांनी ते बाळ परत त्या वकिलाच्या हातात दिलं आणि सांगितलं, सुखाने संसार कर. आणि तिथलाच अक्कलकोट मधला भीमा नावाचा एक स्वामी भक्त स्वामींकडे बघत होता. त्याची रोजची नित्यसेवा स्वामींची चाललेली होती. रोज यायचं स्वामींकडे बघायचं, मनामधलं दुःख काय ते स्वामींना सांगायची कधी हिंमत होत नव्हती. कारण की त्याच्या मनामध्ये दुःख असं होतं, त्याच्या डोक्याला एक टेंगूळ झालेलं होतं, म्हणून त्याचे दोन डोके दिसत असेल, म्हणून गावातील लोक त्याला चिडवत असेल, दोन डोक्याचा बाबा. गावामध्ये जर गेला तर लहान लहान मुलं म्हणायचे, दोन डोक्याचा बाबा आला, दोन डोक्याचा बाबा आला. त्यामध्ये त्याला दुःख फार वाटत असे. आणि स्वामींजवळ आल्यावर स्वामींकडे बघितल्यावर सर्व दुःख विसरून जायचं, फक्त त्या ब्रह्मांड नायकाकडे बघत राहायचं. आणि स्वामींकडे बघितल्यावर सर्व दुःख विसरून गेलं की मनामध्ये आपली काय इच्छा ही कधी त्याच्या मनात येत नसे.
आणि त्या अक्कलकोटमध्ये काही स्वामी भक्त असे होते, ते स्वामींसमोर विचित्र वागत असे. मग त्याच्यात बाळप्पा महाराजांना असं वाटत असे, महाराज हे काही स्वामी भक्त असे वागतात, तुम्ही काही बोलत नाही. स्वामी फक्त हसून द्यायचे, कारण स्वामी त्यांना कधीच सजा देत नसे. स्वामी फक्त सांगायचे, त्याचा कर्माचा घडा भरल्यावर आम्ही त्याचा भेद बघू, म्हणून स्वामी कधीच बघत नसे. आपण बी कधी कधी गावामध्ये काही गोष्टी आपल्या जवळच्या लोकांच्या बघत असतो, ते विचित्र वागतात, वाईट गोष्टी करतात, तरी आपण कधी कधी म्हणतो हा माणूस एवढा विचित्र आहे तरी देव याचं का वाईट करत नाही, हा देवाला मानत नाही, प्रत्येक गोष्टीत वाईट वागत असतो, याचं कृत्य कधी चांगलं नाही, याची नीती कधी चांगली नाही, तरी देव काय याचं सर्व चांगलं करतो. एक लक्षात ठेवा, जेव्हा शाळेमध्ये मुलं पेपर द्यायला जातात, पेपर चालू असतो, पेपर चालू असताना शिक्षक पूर्ण वर्गामध्ये एक चक्कर मारत असतात आणि जो विद्यार्थी असतो तो पेपर लिहित असतो आणि शिक्षकाचं सर्व विद्यार्थ्यांवर लक्ष असतं. त्याच्यामध्ये काही विद्यार्थी बरोबर उत्तर लिहित असतात तरी शिक्षक काहीच बोलत नसतात आणि काही विद्यार्थी चुकीचं उत्तर लिहित असतात तरी शिक्षक काहीच बोलत नसतात. ते कधी बोलतात? जेव्हा त्यांच्याकडे पेपर येतात आणि योग्य वेळेस तो निकाल आल्यावर त्या प्रश्नाचं उत्तर काय, त्याच्या कर्माचं उत्तर काय ते त्यावेळेस दिल्या जातं. तसंच आपल्या आयुष्यात असतं. आपण आयुष्यामध्ये जगत असतो, राहत असतो, आपण काय वाईट वागतो तो भगवंत सर्व बघत असतो. तो योग्य वेळेस त्या कर्माची फेड आपल्याला देत असतो आणि ज्यावेळेस आपला कर्माचा घडा भरला त्यावेळेस आपण त्यामध्ये किती चांगलं केलं आणि किती वाईट केलं त्याचं उत्तर आपल्याला नवीन आयुष्यामध्ये भेटत असतं. म्हणून आपण कधी कधी म्हणत असतो की याचा मागच्या जन्माचा कर्माचा घडा चांगला आहे म्हणून या आयुष्याला चांगलं लाभलेलं आहे, म्हणून हे आयुष्य मिळालेलं आहे ते भगवंताच्या चरणी आपण लीन झालं पाहिजे, तेव्हा तो ब्रह्मांड नायक आपल्या जवळ उभा असतो. तर हे स्वामी भक्त काही काही विचित्र बघत असते. बाळप्पा महाराज स्वामींना बोलत असते, महाराज काहीच बोलत नसते, फक्त म्हणायचे योग्य वेळेस मी यांचा भेद बघेन. आणि त्यावेळेस अक्कलकोटमध्ये नवीन असा दुष्काळ पडलेला होता. स्वामी महाराजांचे चरण कमल आल्यापासून अक्कलकोटमध्ये दुष्काळ हा विषय कोणालाच माहिती नव्हता. पण एक वेळेस स्वामी महाराज वळंगण गावाला गेलेले असताना अक्कलकोटमध्ये दुष्काळ पडलेला होता. तर बाळाप्पा महाराज गावातील लोकांना सांगू लागले की पर्जन्य सुक्त आपण म्हणूया स्वामींच्या आशीर्वादाने, तेव्हा तरी पाऊस पडेल. सर्वांनी पर्जन्य सुक्त म्हटलं पण पाऊस काही पडत नव्हता.
महाराज वळंगण गावाला असताना हा भीमा जो होता डबल डोक्याचा, हा स्वामींबरोबर तिथं गेलेला होता. हा स्वामींबरोबर फिरत होता आणि अक्कलकोटून काही स्वामी भक्त स्वामींना सांगण्यात आले, महाराज अक्कलकोटमध्ये दुष्काळाची खूप मोठी चाहूल आहे, पिण्यास पाणी नाही स्वामी महाराज. हा दुष्काळ पडला तर लोक अक्कलकोट सोडून जातील आणि काहींची मरणासारखी अवस्था होऊन जाईल स्वामी महाराज. महाराज त्या गावामध्ये असताना जोरात चालत सुटले आणि महादेवाच्या मंदिरामध्ये गेले. महादेवाच्या मंदिरात गेल्यावर स्वामी महाराज महादेवाशी भांडण करू लागले. त्यावेळेस महाराजांनी महादेवाचा अभिषेक केला आणि हरभरे होते स्वामींच्या हातामध्ये. स्वामींनी ते हरभरे घेतले आणि आकाशाच्या दिशेने फेकले आणि वरुण राजाला सांगितलं, माझ्या भक्तांना काही कमी पडू देऊ नको, या दुष्काळाची चाहूल माझ्या भक्तांना लागू देऊ नको. आणि ज्यावेळेस स्वामींनी हरभरे फेकले तर मुसळधार पाऊस आता अक्कलकोटमध्ये कोसळू लागला. सर्वजण आनंदित झालेले होते. महाराज अक्कलकोटला आले आणि सर्वीकडे पाणीच पाणी होते आणि सर्व हसत होते, नाचत होते. महाराज वटवृक्षाच्या छायेमध्ये येऊन बसले. सर्व स्वामी भक्त स्वामींच्या अवतीभोवती जमा झाले आणि हा भीमा स्वामींसमोर आला. स्वामींसमोर आल्यावर महाराज तिथून उठले आणि खास बागेकडे निघून गेले आणि हा भीमा आपल्या मुलाला घेतलं आणि स्वामींच्या मागे जाऊ लागला. महाराज खास बागेमध्ये गेल्यावर महाराज तिथं विश्रांती करत होते. महाराज विश्रांती करत असताना स्वामी एक हात डोक्याखाली ठेवून सने असे बसलेले होते, झोपलेले होते आणि हा भीमा समोरून आला आणि काही स्वामी भक्त बोलू लागले, अरे दोन डोक्याचा माणूस आला, दोन डोक्याचा माणूस, आणि सर्व जोर जोरात हसू लागले. हा भीमा स्वामींकडे बघू लागला, हात जोडू लागला, त्याचा मुलगा जवळ होता. तेव्हा स्वामी बोलले, अरे दोन डोक्याचा भीमा आलास का? आणि स्वामी जोर जोरात हसू लागले. जेव्हा हे भीमा स्वामींच्या मुखातून ऐकू लागला, त्याला स्वतःची लाज वाटू लागली. त्यांनी मान खाली घातली आणि मनामध्ये एक निश्चय केला की हाच तो क्षण आहे की मी स्वामींना मनातलं सांगू शकतो. तेव्हा तो स्वामींजवळ गेला आणि स्वामींना सांगू लागला, स्वामी या दोन डोक्याच्या माणसाला जर तुम्ही एक डोक्याचं केलं तर खूप चांगलं होईल स्वामी महाराज, खूप त्रास होतो स्वामी महाराज, आता ह्या त्रासातून मला मुक्त करा स्वामी महाराज. महाराज त्याच्याकडे पाहून जोर जोरात हसू लागले आणि महाराज त्याला बोलू लागले, भीमा जा घरी जा, तुला आम्ही आता एक डोक्याचं करून टाकणार, बस झाला दोन डोक्याचं फिरून, चल चालता हो इथून. महाराज एवढे दोन शब्द बोलले आणि भीमा आपल्या घराकडे गेला.
पत्नी बसलेली होती आणि भीमा असा रडत होता. तेव्हा पत्नीने विचारलं, काय झालं, का रडताय? तेव्हा तो सांगू लागला, अगं मला आता सर्व गाव हसतंय, दोन डोक्याचा माणूस सर्वजण चिडवताय, माझा मुलगा माझ्यासोबत असतो, मला लाज वाटते, आज स्वामी सुद्धा मला हसले. मी स्वामींना मनातली इच्छा सांगितली तर स्वामींनी मला काढून दिलं तिथून, आणि दोन डोक्याचा माणूस म्हणून स्वामी हसू लागले. स्वामी माझ्या मनातलं ओळखतील का ग? पत्नीला मनाचा वृत्तांतलं, मनामध्ये जे होतं दुःख ते सांगत होता. पण पत्नीचा विश्वास स्वामींच्या चरणी होता. तेव्हा ती सांगते, स्वामींच्या बोलण्यामागे काहीतरी अर्थ असेल, तुम्ही काळजी करू नका, स्वामी महाराज नक्की काही ना काही करतील. त्या दिवशी रात्री हा भीमा झोपी गेला. विचार करता करता डोळ्यातले आसू तसेच त्याच्या चेहऱ्यावर वाळून राहिले होते. आणि मध्यरात्र झाली असेल आणि स्वप्नामध्ये स्वामी महाराजांनी दृष्टांत दिला. महाराज त्याच्या जवळ आले आणि त्याच्या डोक्यावरून हात फिरवत होते. आणि स्वप्नामध्ये स्वामी महाराज सांगतात, आता भीमा उठ, आता तू एक डोक्याचा झालेला आहे. भीमा स्वप्नामध्ये स्वामींचं दर्शन घेतोय. त्या स्वप्नामध्ये स्वामींच्या चेहऱ्याचं तेज बघतोय. हजारो सूर्य एकत्र झालेले होते, असं तेज तो स्वामींचं बघत होता. एक अक्कलकोट मधला प्रसंग आहे, कारण की आजबी ग्रंथामध्ये स्वामींचा जो गुरुलीलामृत ग्रंथ आहे त्याच्यामध्ये लिखाण केलेलं आहे वामनबुवांनी की महाराज ज्या वटवृक्षाच्या छायेमध्ये बसायचे ना, तर त्यांच्या चेहऱ्यावरचं जेव्हा तेज असं दिसायचं ना, तर आजूबाजूला प्रकाश खूप दिसायचा. म्हणजे आपण म्हणतो ना जे वलय, जशी लाईट लावतो, एखादी चांदणी असते, त्याच्यातून प्रकाशच्या प्रकाश बाहेर पडतो, तसं स्वामींच्या चेहऱ्यामधून असा प्रकाश बाहेर दिसायचा. इतकं तेज हे स्वामींच्या चेहऱ्यावर होतं की सामान्य माणूस हा स्वामींच्या चेहऱ्याकडे सारखं बघत नसे, कारण की इतकं तेज स्वामींच्या चेहऱ्यावर दिसत असे. आणि ते तेज ह्या भीमाला स्वप्नामध्ये दिसत होतं. त्याने डोळे लावून घेतले होते. त्या स्वामी महाराज म्हणतात, अरे भीमा, डोळे का लावतोस? आमचं रूप बघ, आम्ही तुला दर्शन देण्यासाठी तुझ्या स्वप्नामध्ये आलेलो आहे. आता तू एक डोक्याचा झालेला आहे. आणि स्वामी महाराज त्याच्या डोक्यावरून, त्याच्या टेंगुळावरून हात फिरवत आहे. आणि स्वप्नामधून हा बाहेर आला आणि डोळे उघडले, स्वामी स्वामी आवाज देऊ लागला, पण स्वामी काही दिसत नव्हते. तेव्हा त्याचा डोक्याला हात लागला तर डोकं हे ओलं लागू लागलं की पूर्ण टेंगुळ असा फुटलेला होता, कातडं लोंबू लागलेलं होतं. आणि झोपलेला उठल्यावर आपल्या पत्नीला आवाज दिला, अगं उठ, स्वामी आले.
पत्नी उठली, काय झालं, कुठे स्वामी? अगं स्वामींनी मला स्वप्नामध्ये दृष्टांत दिला, माझं एक डोकं नाही राहिलं, माझं टेंगूळ फुटून गेलं. पत्नी हो खरंच? तेव्हा ती पाहते, अहो कातड लोंबतंय. तेव्हा ती हळद लावते आणि दोघांचे आनंद अश्रू वाहत आहेत त्या ठिकाणी. पहाटेचे तीन किंवा चार वाजले असेल. ज्या ब्रह्मांड नायकाने जे सुख दिलेले स्वप्नामध्ये, जे दर्शन दिलेलं आहे, तो अनुभव त्यांच्यासाठी फार वेगळा होता त्यावेळेस. दोघं नवरा बायको तिथून उठले आणि स्वामींच्या चरणी जाऊ लागले वटवृक्षाच्या छायेमध्ये. महाराज पहाटेची वेळच होती आणि स्वामी महाराज उठलेले होते. तेव्हा भीमा पहाटेच्या वेळेस एकटाच तिथून येत होता, तो त्याची पत्नी. बाळप्पा महाराज स्वामींना स्नान घालण्यासाठी तयारी करत होते आणि हा भीमा समोरून आला आणि पळत तो स्वामीच्या चरणांजवळ गेला. स्वामी काय माझ्या डोक्याचं टेंगूळ स्वामी? अरे हा भीमा, तुझं टेंगूळ आम्ही तुझ्या स्वप्नात येऊन फोडून टाकलं. तुला लोक चिडवतात म्हणून आम्हाला आमच्या भीमाची काळजी वाटते, म्हणून आम्ही स्वप्नात येऊन त्याच्या टेंगुळावर हात ठेवला. आता तुला कोणी दोन डोक्याचं म्हणणार नाही, आम्ही तुझ्या बरोबर आहोत. स्वामी महाराज येऊन त्याला सांगत होते. भीमाच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहत होते, त्याच्या पत्नीच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहत होते. दोघं जण स्वामीच्या चरणांजवळ गेले आणि चरणांवर आपलं मस्तक ठेवलं. स्वामींनी दोघांना उठवलं आणि एकच आशीर्वाद दिला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी.